मित्र हो, सध्या राज्यामध्ये हिंदी भाषेवरूनचा वाद पेटलेला आहे आणि सोमवारी रात्री राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे राज्यमंत्री पंकज भोयर, अशी शिक्षण मंत्री दादा भुसे अशी मंडळी या बैठकीमध्ये सहभागी झाली होती. आणि या बैठकीचं सार काय, तर सरकार राज ठाकरे किंवा मनसे यांच्या आणि मराठी प्रेमींच्या रेट्यापुढे बॅकफूटवर गेलंय. आता या संदर्भामध्ये संपूर्णपणे चर्चा करून शिक्षण तज्ज्ञ असतील, राजकीय नेते असतील यांच्याशी बोलूनच हा निर्णय घेतला जाणार आहे. एका बाजूला दोन ठाकरे बंधू एकत्र येणार याबद्दलच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे राज ठाकरे यांच्या पक्षाने मराठीच्या आग्रहापोटी आणि हिंदीच्या द्वेषापोटी म्हणण्यापेक्षा मराठीला सरस करण्यासाठी किंवा हिंदीने मराठीचे गळचेपी करू नये यासाठी राज्यभरात आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये जे आंदोलन उभारलं त्याला आता खूप मोठं यश येतंय आणि त्यामुळे मंगळवारी किंवा बुधवारी या दोन दिवसांमध्ये शिक्षण मंत्री दादा भुसे हे राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. एका बाजूला शिक्षण मंत्री दादा भुसे हे राज ठाकरेंना भेटतील, पण त्याच वेळी या ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये राज ठाकरे यांचा सेन्सेक्स वाढतोय हे आपल्याला दिसतंय. आणि अशा वेळेला आता या ठाकरे युतीमध्ये कोण व्हिलन ठरणार आहे, sandeep deshpande की sanjay raut? या दोघांनाही त्यांच्या त्यांच्या पक्षप्रमुखांनी काय सूचना केल्या आहेत किंवा काय सांगितलंय याबद्दलची माहिती आपल्या हाती लागली आहे, ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ होता होईतो पूर्ण पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज ठाकरे हे काही वेळ खूपच शांत असतात, ते निद्रिस्त झालेत का, राजकीय निद्रिस्त झालेत का असं राजकीय जाणकारांना वाटत असतानाच ते एक आंदोलन हाती घेतात किंवा एक प्रश्न हाती घेतात, तो इतका तापवतात, त्या प्रश्नाचं आंदोलन राज्यभरात पेटतं आणि मग राज ठाकरे सरस ठरलेत असं आपल्याला बघायला मिळतं. असं अनेक वेळेला झालं, टोलच्या बाबतीत झालं, टोलच्या बाबतीत झाल्यानंतर मग टोल माफी जी झाली त्यातून 66 टोल नाके बंद झाले वगैरे, हे सगळं खरं आहे. पण या सगळ्या गोष्टींचं मायलेज म्हणा किंवा श्रेय प्रसारमाध्यमांनी राज ठाकरेंना जितकं द्यायला हवं तितकं दिलं नाही, हा एक भाग. आणि राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना सुद्धा तळागाळापर्यंत जाऊन हा संपूर्ण विषय आपल्या नेत्याने आणि आपल्या पक्षाने हाताळला हे सुद्धा मांडता आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता तेच राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष पूर्णतः कोमात गेलेला असताना एकदा तयारीला लागलेत आणि ती तयारी करताना मात्र त्यांनी ठाकरे युतीचा एक नवा फंडा समोर आणलाय. आता ही ठाकरे युती होणार की नाही याच्याबद्दल वेगवेगळी प्रसारमाध्यमं, त्यावरचे राजकीय जाणकार, शिवसैनिक, शिवसेनेचे नेते, महाराष्ट्र सैनिक, मनसेचे नेते असे सगळे लोक त्यावर भाष्य करत असताना दोन माणसं अगदी जोरकसपणे याच्यावर बोलताना दिसत आहेत. त्यापैकीचे एक आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे अध्यक्ष sandeep deshpande, जे माजी नगरसेवक आहेत, आणि दुसऱ्या बाजूला बोलतायत शिवसेना नेते आणि सामनाचे संपादक उद्धव ठाकरे यांचे राजकीय चाणक्य sanjay raut. आता हे दोन्ही नेते आपापल्या परीनं बोलतायत आणि त्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये खरंच युती होण्यासारखं वातावरण आहे की हे वातावरण खराब झालंय, हे वातावरण या दोन नेत्यांनी बिघडवून टाकलंय किंवा नासवून टाकलंय असं आपल्याला म्हणण्या इतपत परिस्थिती समोर दिसते. आज सकाळी माझ्या माहितीनुसार राज ठाकरे यांनी sandeep deshpande यांना काहीसं शांत राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. आता एक शिवसेनेच्या नेत्यांनी एका शिवसेनेच्या नेत्यांनी मला फोन केला आणि ते मला असं म्हणाले की sandeep deshpande आगाऊपणा करतोय. त्याच वेळेला मी म्हटलं तो एकटाच का? त्यावेळेला ते म्हणाले की नाही, संजय राऊतांचंही चुकतंय. आधीच संजय राऊतांनी केलेल्या चुका निस्तरेपर्यंत पक्षाला दे माय धरणी ठाय झालेलं आहे आणि आता ते अजूनही सुधारत नाहीये. ही एका शिवसेना नेत्याची कैफियत होती जी त्यांनी माझ्याकडे बोलून दाखवली. पण त्याच वेळेला जर त्या कैफियतीकडे किंवा त्या नेत्याच्या या वक्तव्याकडे आपण जर नीट पाहिलं तर याचं विश्लेषण करताना आपल्या हाती काय लागतं, तर sandeep deshpande हा तरुण मनसेचा मुंबईचा अध्यक्ष, राज ठाकरेंचा विश्वासू अभ्यासू नेता असलेला sandeep deshpande ज्या वेळेला बोलतोय त्यावेळेला आपल्यापैकी किती जणांना असं वाटतं की जे राज ठाकरेंना नको आहे किंवा राज ठाकरेंना जे पटत नाहीये किंवा राज ठाकरेंच्या चौकटीत जे बसत नाहीये ते sandeep deshpande बोलत असेल का?
तर मित्र हो, गेली 35 वर्ष मी राज ठाकरेंना ओळखतोय. जर ते गोष्ट राज ठाकरेंना पटत नसेल किंवा ती पटली नसेल, त्यांना ती आवडत नसेल, तर मला नाही वाटत sandeep deshpande सारखा तरुण कार्यकर्ता, नेता राज ठाकरेंच्या पक्षामध्ये असं धाडस करू शकेल. आता राज ठाकरेंच्या मनसेमध्ये शिवसेना प्रमुखांकडून दुरावलेले अनेक लोक आले, म्हणजे मग स्वर्गीय सुधाकर चव्हाण असतील किंवा दिगंबर कांडरकर असतील, अनेक मंडळी राज ठाकरेंच्या पक्षामध्ये होती की जी नंतर त्यांच्यापासून दुरावली. पण या सगळ्या लोकांकडे जर एक गोष्ट आपण पाहिली तर राज ठाकरेंना जे पटत नाहीये किंवा राज ठाकरेंना जे आवडत नाहीये ती गोष्ट राज ठाकरे त्यांच्या पक्षात कॅरी करू देत नाहीत, हे आजपर्यंतचं निरीक्षण आहे. आणि समजा ते तसं होऊ घातलं किंवा ते तसं केलं तर राज ठाकरे त्यांच्या पद्धतीत त्या नेत्याबरोबर वागायला सुरुवात करतात आणि मग कालांतराने तो नेता त्या पक्षापासून दुरावतो असं आपल्याला दिसून येतो. मग ते शिशिर शिंदे असतील, दिगंबर कांडरकर असतील, कोणी. आता हीच गोष्ट जर आपण समजा संजय राऊतांच्या बाबतीत जर पाहिली तर संजय राऊतांकडे काय होतंय, संजय राऊत हे स्वतः शब्दहस्त आहेत, सिद्धहस्त आहेत आणि त्यामुळे ते आज ते अनुभवी खासदार आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना ठाकरी पल्स कळतो असं आपण म्हणू शकतो. पण मग तेच संजय राऊत उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत काहीसं वेगळं पाऊल उचलतायत का, असा प्रश्न पडायला खूप मोठा वाव आहे. याचं कारण असं आहे की आता या दोन भावांमधला जो काही विषय आहे हा या दोन भावांनी सोडवावा इथपर्यंत टप्पा आला होता आणि त्यामुळे रोज संजय राऊतांना सकाळी काहीतरी बोलायचं असतं, त्यासाठी ते जे काही बोलतायत त्याला जर आपण प्रत्युत्तर दिलं नाही तर एकतर मनसे बॅकफूटवर गेली आहे असा संदेश जाऊ शकतो आणि तो फटका मुंबईतल्या मनसेला किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्यभरातल्या पक्षाला बसू शकतो आणि त्यामुळे या संदीप देशपांडेला बोलणं हे क्रमप्राप्त होतंय. आता बोलत असताना संदीप देशपांडेचं वैशिष्ट्य काय आहे तर ते सतत माध्यमांच्या विश्वात मुसाफिरी करत असतात, माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत असतात, काय घडतंय याचं त्यांना उत्तम आकलन असतं आणि त्यामुळे जेव्हा त्यांनी जिलेबी फाफडा, उद्धव ठाकरे आपडा या घोषणांची आठवण करून दिली की वरली केमछो, त्यावेळेला मात्र शिवसेनेची गोची होताना दिसते. आता याच सगळ्या संदर्भामध्ये जर उद्धव ठाकरे यांना काही बोलायचं असतं तर ते बोलू शकले असते. आता मी तुम्हाला यातली सगळ्यात महत्त्वाची घटना सांगतो. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र येण्यासाठीचा एक मुहूर्त ठरला होता. तो मुहूर्त कोणता होता तर ही माझ्याकडे असलेली माहिती आहे, ती कदाचित पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे हे सांगू पण शकतील की नाही नाही ही माहिती चुकीची होती, तर त्याला आपण काही करू शकत नाही, कारण ती माहिती चुकीची होती का नाही हे फक्त दोनच लोक सांगू शकतात. पण माहिती ही अत्यंत विश्वसनीय घटकांकडून आलेली आहे. आणि आतापर्यंतचे जे काही आपण शिवसेनेबद्दलच्या माहिती दिलेली आहे किंवा ज्या काही नोंदी आपल्यापर्यंत मांडलेल्या आहेत त्यातल्या बहुतांश नोंदी या कधीच चुकीच्या नसतात, कारण त्या वस्तुनिष्ठ असतात. उद्धव ठाकरे हे स्वतः राज ठाकरे यांना फोन करतील समोरून किंवा हे दोन्ही भाऊ एकमेकाशी बोलतील अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं. बघा मी काय सांगतोय. आणि असं हे दोघं जण एकत्र येतील, कुठल्या तरी गोष्टीवर काहीतरी होईल असं सगळ्यांना तळागाळापासून सगळ्यांना वाटत होतं. आणि विशेषतः हे मनसेच्या लोकांनाही वाटतंय आणि शिवसेनेच्या लोकांनाही वाटतंय. पण शिवसेनेकडून खाणा खराब करण्याचं काम कोण करतंय? sanjay raut, असं अनेक शिवसैनिकांना वाटतंय किंवा मनसैनिकांनाही वाटतंय. आणि मनसेकडून हा सगळा युतीचा जो काही कार्यक्रम आहे तो कोणाला नकोसा झालाय, तर sandeep deshpande, संतोष धुरी वगैरे जे तत्सम लोक आहेत त्यांना हे नकोसं झालंय असं वाटणारा एक खूप मोठा वर्ग मनसेमध्ये आहे. पण त्या वर्गाची जो खूपच तळाला काम करतो त्याची काहीतरी गल्लत होण्याची एक गोष्ट तिकडे आपल्याला दिसते. कारण तसं काही नाहीये. जर राज ठाकरे यांना एखादी गोष्ट करायची असेल तर त्यामध्ये काहीही होऊ शकतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता राज ठाकरे यांचा वाढदिवस होता 14 जूनला. या दिवशी उद्धव ठाकरे हे म्हणजे 14 जूनच्या दिवशी उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना भेटतील पुष्पगुच्छ घेऊन आणि शुभेच्छा देतील आणि तिथून हे सगळं सुरू होईल या बाबतची एक आखणी केली गेली होती. पण त्याच वेळेला एक मांजर आडवी गेली. ती मांजर कोणती होती मित्र हो? तर ती होती नागपुरी मांजर. ही गोष्ट त्या नागपुरी मांजरीला कळली आणि मग तिथे असं काही घडलं की 13 तारखेला वांद्र्याच्या ताज लँडसँडमध्ये देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली. खरं तर राज ठाकरे यांना एक जो स्वतःला चस्का आहे तो कोणता आहे, तर तो शिवसेना प्रमुखांसारखा. अर्थात शिवसेना प्रमुखांची आणि राज ठाकरेंची इथे आपल्याला तुलना करायची नाहीये, पण शिवसेना प्रमुखांना लोक त्यांच्या मातोश्रीवर जाऊन भेटायचे आणि शिवसेना प्रमुखांची भेट ही तशी निरपेक्ष असायची. 10 लोक भेटले तर त्यापैकीच्या 9.5 लोकांचं काम शिवसेना प्रमुखांकडे असायचं. एखाद्या अर्ध्या माणसाला शिवसेना प्रमुखांना काम सांगावं असं वाटायचं किंवा ते भेटावे असं वाटायचं, तर हे इतकं प्रमाण होतं. राज ठाकरे यांच्या बाबतीत काय होतंय, तर राज ठाकरे यांच्या आलिशान निवासस्थानी अनेक नेत्यांनी यावं अशी राज ठाकरेंची इच्छा असते. मग ते मंत्री असोत किंवा ते वेगवेगळ्या पदावरचे लोक असोत, चित्रपट तारे तारखा असोत किंवा उद्योगपती असोत, यांनी येऊन मला भेटावं असं राज ठाकरेंना वाटतं. आणि राज ठाकरे आणि त्यांच्या अवतीभोवतीची यंत्रणा याच पद्धतीने काम करताना आपल्याला दिसते. मग आमंत्रणं असतील किंवा जेवणाची निमंत्रणं असतील, या सगळ्यासाठी राज ठाकरेंकडे लोकांनी यावं असा एक प्रयत्न करण्यात राज ठाकरेंचा जो काय कौशल्याचा भाग आहे तो खूपच जबरदस्त आहे. यावरचा एक किस्सा मी तुम्हाला नंतर कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये जो जयंत पाटलांनी आम्हाला सांगितला होता काही पत्रकारांना, तो नक्की सांगणार आहे, ते गृहमंत्री असतानाचा. पण याच राज ठाकरेंना जेव्हा उद्धव ठाकरे भेटतील अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची वांद्र्याच्या ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये घेतलेल्या भेटीनंतर सगळं चित्र पालटलं. आणि जे खालचे शिवसैनिक किंवा महाराष्ट्र सैनिक आहेत ते होर्डिंग लावतायत, ते दोन भाऊ एकत्र येण्याबद्दल बोलतायत, पण प्रत्यक्षात हे दोन भाऊ हे काही आपण एकत्र यावं किंवा येऊ नये याबद्दल अगदी त्यांच्यासाठी हा काही क्षणांचा विषय आहे की एक फोन उचलायचा आहे आणि फोन स्वीकारायचा आहे, इतकंच होणार आहे. पण हे होत नाहीये. आता उद्धव ठाकरे यांनी सुद्धा संजय राऊतांना थोडा आस्ते कदम करायला सांगितल्याची माहिती आहे. पण संजय राऊत हे काय ऐकतील का? तर नाही. याचं कारण काय, तर संजय राऊत हे जसं मी आपल्याला आधी म्हटलं तसं शब्दहस्त आहेत, सिद्धहस्त आहेत आणि त्यांचे ते स्वयंभू आहेत. त्यामुळे ते काही उद्धव ठाकरे यांनी घालून दिलेल्या लक्ष्मण रेषेच्या आत राहतील असं समजण्याचं कारण नाहीये. पण त्यामुळे होतंय काय, शिवसेनेतला एक खूप मोठा वर्ग sandeep deshpande यांना आगाऊ म्हणून मोकळा होतोय. पण वस्तुस्थिती तशी नाहीये, वस्तुस्थिती त्यापेक्षा काही वेगळी आहे. हा व्हिडिओ ही काही sandeep deshpande यांना शिफारस देण्यासाठी किंवा शाबासकी देण्यासाठी किंवा त्यांची बाजू मांडण्यासाठी केलेला प्रपंच नाही. पण जे काही प्रत्यक्षात अनेक लोकांबरोबर, अनेक कार्यकर्त्यांबरोबर बोलून आपल्या हाती जे लागलेलं आहे आणि मातोश्रीमधल्या काही विश्वसनीय घटकांकडे डोकावल्यानंतर आपल्याला जे समजतंय त्यातून एक गोष्ट स्पष्ट आहे की ही युती होणार की नाही याला आता आणखी थोडीशी लांबण लागू शकते. का तर मुंबई महानगरपालिकेच्या प्रारूपासंदर्भातला म्हणजे जो प्रभाग प्रारूप जो आहे त्यासाठीच्या दिवसाची पण कालमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. 6 ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे 6 ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर आणि थेट डिसेंबर, तर मग डिसेंबरमध्ये निवडणुका होणार की त्या जानेवारीमध्ये जाणार हे आपल्याला कळणार आहे. आणि आता तोपर्यंत ही जी ठाकरे युती आहे ती बहुधा थंड्या बस्त्यात बंद होते की काय असा प्रश्न आपल्याला समोर येताना दिसू शकतो. आता तोपर्यंत sandeep deshpande आणि sanjay raut हे जर दोघं एकमेकावर असेच बोलत राहिले तर याच्यातला नाईलाज जो आहे तो संदीप देशपांडेंचा आहे. कारण मुंबईचा अध्यक्ष म्हणून काम करताना आपला पक्ष किंवा आपल्या पक्षातली जी खालची कार्यकर्त्यांची यंत्रणा आहे ती काहीशी बिथरून जाऊ नये किंवा ती काही घरंगळत जाऊ नये या ठाकरे युतीच्या सगळ्या प्रपंचामध्ये, यासाठी sandeep deshpande यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. sanjay raut हे वारंवार sandeep deshpande आणि त्यांच्या मनसेच्या काही नेत्यांना आपल्या क्रीजच्या बाहेर आणण्याचा प्रयत्न करतील. आता राज ठाकरे याच्यावर नेमका कसा तोडगा काढणार हे आपल्याला कळणारच आहे. पण तोपर्यंत राज ठाकरे तयारीला लागलेत ते शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या पाहुणचाराच्या. कारण मंगळवारी किंवा बुधवारी दादा भुसे हे शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या आलिशान निवासस्थानी एका नव्या पाहुणचारासाठी येऊ घातलेले आहेत. अर्थात हा पाहुणचार घेताना त्रिभाषेचा जो काही मुद्दा आहे जो राज ठाकरेंनी तापवला त्याबद्दलची ही चर्चा आहे. पण या चर्चेमध्ये एकनाथ शिंदे यांचा काय निरोप आहे आणि सरकारला राज ठाकरेंबद्दल काय वाटतंय या गोष्टी सुद्धा दादा भुसे मोठ्या कौशल्याने त्यांच्यासमोर मांडतील आणि त्यानंतरच या ठाकरे युतीचं घोंगडं जे काही काळ भिजत पडलेलं आहे आणि कार्यकर्त्यांचा जीव जो कासावीस होत चाललेला आहे त्यातून कोणाला मोकळा श्वास घेता येणार आहे हे आपल्याला लवकरच कळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, sandeep deshpande हे आगाऊपणा करतायत का? sanjay raut हे धचा मा करणं हेच आपलं काम समजतायत का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.